नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय Mumbai reporter news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. माहिम मतदारसंघात सुवर्णकारांचा मनसेला जाहीर पाठिंबा दिला असून सुवर्णकार कारागिरांनी आपल्या समस्या सोडवून घेण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या उमेदवारांना मोठ्या संख्येने विधानसभेत निवडून पाठवावे, असं आवाहन महाराष्ट्र नवनिर्माण सुवर्णकार सेनेचे अध्यक्ष नंदकिशोर तळावडेकर आणि सरचिटणीस सुधीर सागवेकर यांनी मुंबई मराठी पत्रकार संघात आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना केलाय. राज्यभरात अंदाजे साडेचार लाख सुवर्णकार कारागीर आहेत. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि अमित ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातील मोठ्या प्रमाणात सुवर्णकार, दुकानदार, कामगार, वंचित वर्गाला न्याय मिळवून देण्यासाठी सुवर्णकारांचे विषय मांडण्यासाठी आज पत्रकार परिषद घेतली. यावेळी त्यांनी आपल्या मागण्या मांडल्या. महाराष्ट्रातील सुवर्णकार आणि व्यावसायिक यांना शासनाकडून कलाकौशल्य उपलब्ध करून देण्यासाठी कमतरता असल्याने सोनार पिढीचे बरेच नुकसान झालं आहे. ज्वेलरी क्षेत्रामध्ये बऱ्याच मोठ्या कंपन्या सक्रिय असून महाराष्ट्रातील नियमावलीप्रमाणे भूमिपुत्रांना प्रशिक्षणासहित हमखास रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करण्यात येणार आहेत. हॉलमार्किंग कायदा वेळेनुसार बदलण्यात येणारी नियमावली अंमलबजावणी करण्यात यावी, जेणेकरून सोनार नावाखाली सुरू असलेली लूट थांबवता येईल. एच यू आय डी नियमावलीतील काही त्रुटी निदर्शनास आणून कारागिरांना H U I D registration उपलब्ध करून देण्यासाठी सहकार्य करण्यात येणार आहे. सुवर्णकार कामगार, कुशल कारागीर यांना भारत सरकारच्या कामगार प्रवर्गात समाविष्ट करून किमान वेतन आणि कायदेशीर देणी मिळवून देणे, उदाहरणार्थ विमा योजना, भविष्य निर्वाह निधी, ज्वेलर्स आणि दुकानदार यांना व्यावहारिक संरक्षण मिळवून देणे, कोरोना काळानंतर उद्ध्वस्त झालेल्या कारागिरांना नव्याने कर्ज उपलब्ध करून देणे आदी मागण्यांसाठी सरकारने या कामगारांच्या पाठीशी उभं राहावं, असं आवाहन नंदकिशोर तळावडेकर आणि सरचिटणीस सुधीर सागवेकर यांनी केलंय. Arvind Bansode, Mumbai reporter news, Mumbai.
की हे they are the skilled worker, they are not a unskilled worker. तर त्यांना स्किल्ड वर्करमध्ये तुम्ही नमूद करावं आणि त्यांना त्यांचे महाराष्ट्र शासनाचे सगळे जे कायदेशीर देणी आहेत, किमान वेतन, भविष्य निर्वाह निधी, मेडिक्लेम, वैद्यकीय सुविधा, रिटायरमेंट नंतरचा त्यांचा पेन्शन योजना ज्या काय लागू असेल त्या सगळ्या सगळ्याच्या सगळ्या त्यांना लागू झाल्या पाहिजे. हा एक प्रश्न घेऊन आम्ही महाराष्ट्रातील सुवर्णकार कामगारांच्या समोर आलो.
ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा मुंबई रिपोर्टर न्यूज.